नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये व्हेज मंचुरियनची रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी इथे दोन गाजर घेतलेले आहेत आणि अर्धा किलो कोबी घेतलेला आहे आणि दोन सिमला मिरची आणि ह्या मी ग्राइंडरमध्ये कट करून घेतल्या आहेत. एवढ्या भाज्यांना बरोबर एक दहा रुपयाचा चिंग्स कंपनीचा मसाला आपण ह्या ड्राय भाज्यांमध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एवढ्या भाज्यांना बरोबर दीड कप मोठा कप घेतलेला आहे मी, किंवा वाटीचं माप घेऊ शकता तुम्ही, दीड वाटी मैदा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यासाठी पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. आणि अगदी पीठ जेवढं घातलं ना आपण त्या पिठाला जेवढं मीठ लागेल ना तेवढं फक्त मीठ घालायचं, कारण भाज्यांना पुरेल इतकं त्या मसाल्यामध्ये सगळं मीठ असतं आणि तिखट पण असतं. आणि दीड कप आता मी मैदा घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, घट्टच गोळा करून घ्यायचा आहे. आणि आता तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि बारीक बारीक गोळे आपण करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित बारीक गॅसवर मंचुरियन बॉल्स तळून घ्यायचे आहेत आणि बनवताना आधी तेलाचा हात घ्यायचा आणि मग बॉल्स बनवून घ्यायचे, कारण हे पीठ थोडंसं चिकट असतं. आणि तेल आधी छान गरम कडकडीत करून घ्यायचं आणि बॉल्स टाकल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची, म्हणजे मंचुरियन बॉल्स आतपर्यंत एकदम छान तळले जातात आणि खूप छान क्रिस्पी होतात. आता याच्यासाठी परत आपण जो आपण चिंग्स कंपनीचा जो मसाला घेतला आहे तोच मसाला परत घ्यायचा आहे. सगळे बॉल्स मी तळून घेते आहे आणि त्याच्यासाठी बरोबर फक्त दीड कप आपण पाणी घ्यायचं आहे. आता मी इथे बॉल्स सगळे क करून घेतलेले आहेत आणि दीड कप पाण्यामध्ये हा मसाला घ्यायचा घ्यायचा आहे. याच्यामध्ये तिखट मीठ सगळं आहे, फक्त हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि फक्त याच्यामध्ये रंग कुठला वापरलेला नाही आहे. आता तेल दोन चमचे घ्यायचे, त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे सात आठ पाकळ्या, कांदा घालायचा आहे आणि ज्या भाज्या मी आधी कट केलेल्या होत्या त्याच्यामधल्याच मी एक वाटी सगळ्या भाज्या काढलेल्या आहेत, वेगळ्या कुठल्या भाज्या मी परत कट केलेल्या नाही आहेत. आणि आता ह्या भाज्या फक्त एकच सेकंद आपण परतून घ्यायचा आणि जो आपण मसाला मिक्स केला आहे पाण्यामध्ये तो याच्यामध्ये घालायचा आहे. तर याच्यामध्ये सगळे मसाले असल्यामुळे फक्त रंग नाही आहे, दिसायला पण पदार्थ छान टेम्पटिंग दिसला पाहिजे, त्याच्यामुळे मी इथे सोया सॉस एक चमचा घातला आहे, एक चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि खायचा orange colour, red orange colour food colour घातलेला आहे. आणि हा सॉस अगदी एक मिनटं आपण छान उकळू द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा पातीचा कांदा घातला आहे आणि हे तळलेले मंचुरियन बॉल्स आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आणि फक्त एकच मिनटं ह्याला फक्त आपण परतून घ्यायचं आहे. जेवढी आपण जी ग्रेव्ही बनवली आहे त्या बॉल्समध्ये ती आतपर्यंत गेली पाहिजे आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. आणि पातीचा कांदा जास्त आधीच घालायचा नाही आहे, कारण त्याची चव आहे ना गरम झाल्यानंतर खूप जरा वेगळी लागते. आणि मी आता बनवून झाल्यानंतर वरनं परत थोडंसं तिखट हवं होतं मला, म्हणून मी अर्धा चमचा परत मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता मंचुरियन बॉल्स तयार आहेत. कसे वाटले बॉल्स तुम्ही घरी नक्की करून बघा. रेस्टॉरंट स्टाईल मंचुरियन तयार आहेत, तुम्ही घरी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.